हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं स्वागत करते मी आपल्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी खूप हेल्पफुल असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आपल्याला सगळ्यांना सकाळी खूप जास्त घाई होते. सकाळी आपल्याला मुलांचा टिफिन असतो, आपल्या नवरोबांचा सुद्धा ऑफिसचा टिफिन असतो आणि जर नसला ऑफिसचा टिफिन तरी आपल्याला सकाळची भाजी करणं मस्टच असतं. आणि बऱ्याचशा मैत्रिणी आपल्याला जॉबला सुद्धा जातात, तर त्यांना सगळं घरातलं आवरून स्वयंपाक वगैरे मग परत जॉब सुद्धा करायचा असतो. तर त्यासाठी आपली बरीचशी धावपळ होते. तर ही धावपळ आणि ह्या वेळ वाचवण्यासाठी मी आज तुमच्यासाठी खूप छान अशी सिक्रेट रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ती सिक्रेट रेसिपी म्हणजेच कोणती, तर ती आहे कांदा खोबरं सिक्रेट वाटण. तर कांदा खोबरं सिक्रेट वाटण हे जर आपण घरी बनवून ठेवलं तर आपले पंधरा दिवस किंवा महिन्याभरचा जो एक्सेस वेळ जातो भाजी प्रिपरेशनसाठी तो वाचतो आणि आपल्या भाज्यासुद्धा खूप छान टेस्टी आणि खूप मस्त होतात. तर हे कांदा खोबरं सिक्रेट वाटण जर तुम्ही महिन्यातून एकदा जरी बनवलं तरी हे बऱ्याच दिवस टिकतं. तर हे वाटणापासून आपण शंभरपेक्षा जास्त भाज्या बनवू शकतो आणि त्या भाज्या म्हणजे कडधान्याची बनवू शकतो, तसंच पालेभाज्या, फळभाज्या, व्हेज नॉनव्हेज कोणत्याही प्रकारच्या भाज्या तुम्ही अगदी ढाबा स्टाईल ए वन क्वालिटीच्या जशा हॉटेलला भाज्या मिळतात तशा आपण या वाटणापासून भाज्या बनवू शकतो. तर खूप झटपट असं हे वाटण बनतं, काही त्याला एक्सेस खर्च नाहीये. जे आपले किचनमध्ये पदार्थ अवेलेबल असतात त्याच्या सगळ्या पदार्थांपासूनच आपल्याला हे वाटण बनवायचं आहे. आणि एकदा जर वेळ काढून महिनाभरातून बनवलं तर आपल्या महिनाभराचं टेन्शन कमी होतं आणि पटकन आपण जर तो भाजीचा मसाला दोन चमचे कोणत्याही भाजीत ॲड केला तर भाजी खूप छान टेस्टी आणि मस्त होते आणि आपण पण खुश आणि आपला टाइम पण खुश आणि खाणारा सुद्धा खुश. त्यामुळे नक्कीच तुम्ही हे वाटण बनवून बघा. तर चला मग आपण बघूया आता हे वाटण कसं बनवायचं. तर वाटणासाठी लागणारं साहित्य आधी आपण बघून घेऊया. तर कांदा खोबरं सिक्रेट वाटण बनवण्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी लागणार आहेत ते आता आपण बघून घेऊया. तर इथे घेतलेले आहेत मी पाच ते सहा कांदे, ते जे बारीक उभे कापून घेतलेले आहेत. तर त्यानंतर इथे घेतलेले आहे मी खसखस पाऊण वाटी, त्यानंतर घेतलेला आहे तीळ अर्धी वाटी, दोन मोठे चमचे जिरे, एक वाटी धना जो की गावठी धना आहे बारीक असा खूप छान असा धना आहे तो घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेला आहे दोन चमचे बडीशेप, त्यानंतर घेतलेला आहे एक चमचा मीठ, त्यानंतर इथे घेतलेला आहे लाल मिरची, इथे दोन ते तीन इंच आल्याचे तुकडे, त्यानंतर घेतलेले आहेत लसणाच्या पाकळ्या जे की अर्धी वाटी, एक वाटी खोबऱ्याचा किस, धुतलेली कोथिंबीर आणि इथे घेतलेलं आहे कोथिंबीरच्या ज्या आपण काड्या निवडलेल्या असतात त्या सुद्धा मी इथे घेतलेल्या आहेत.
तर हे सगळं साहित्य आपल्या घरात अवेलेबल असतं आणि या साहित्यांपासूनच आपण खूप छान असं कांदा खोबरं सिक्रेट वाटण बनवणार आहोत आणि त्यामुळे आपल्या भाज्यांना खूप छान अशी चव आणि रंगत येणार आहे.
तर
तर चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आता मी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्यात एक चमचा तेल ॲड केलेलं आहे. आपल्याला थोड्याशाच तेलात हे सगळे मसाले परतवून घ्यायचे आहेत आणि तेल जास्त कडकडीत करायचं नाहीये, कमी जेव्हा तापलेलं असेल तेव्हाच आपल्याला सगळे मसाले व्यवस्थित भाजायचे आहेत. तर आता मी इथे जिरे आणि बडीशोप व्यवस्थित छान अशी परतवून घेत आहे मंद आचेवर. त्यानंतर आता मी इथे खसखस टाकलेली आहे, ती सुद्धा आपल्याला मंद आचेवरच परतवायची आहे. तर बडीशेप खसखस झाल्यानंतर आपण टाकणार आहोत तीळ. तर हे सगळे मसाले आपल्याला खरपूस असे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. आता मी धनेसुद्धा ॲड केलेले आहेत. जर आपण मंद आचेवर भाजले तर मसाल्यांमध्ये खूप छान असे भाजले जातात आणि खूप छान अशी टेस्ट मसाल मसाल्यांना येते. तर सगळे मसाले भाजून झाल्यानंतर एक ताट घेतलेलं आहे आणि या ताटात आपण सगळे मसाले आता गार करणार आहोत. तर आता खूप छान असा घमघमाट सुटलेला आहे घरात, सगळे मसाले भाजत होती त्यामुळे, आणि धण्यांचा वास स्पेशली खूप छान येतोय घरामध्ये. तर हे सगळे छान मसाले गार झाल्यानंतर आपण यांना ग्राइंड करून घेणार आहोत. तर इथे मसाले गार होईपर्यंत आपण कांदा परतवून घेऊया. तर इथे कढईमध्ये मी एक चमचा तेल ॲड केलेलं आहे आणि जे बारीक उभे कापलेले कांदे होते ते छान असे मी आता रेड कलर होईपर्यंत मीन्स थोडासा गुलाबी तांबूस कलर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. तर खूप छान असं कांदा परतवताना थोडीशी मी हाय फ्लेम केलेली आहे. तर कांदा परतत असताना मसाले खूप छान असे गार झालेले आहेत आणि एका साईडला कांदासुद्धा परततो आहे. तर कांद्याचा खूप छान असा कलर चेंज होत आहे आणि कांदा परतवताना हळूहळू व्यवस्थित परतवला गेला की त्यानंतर आता आपण दुसरे मसाले भाजून घेऊया. तर इथे कांद्याच्या कांदा परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर कांद्याला आपल्याला गार करायला ठेवायचा आहे. तर कांदा गार होईस्तोवर आपण दुसरे मसाले परतवून घेऊया. तर मसाल्यांचा खूप छान असा वास सुटलेला आहे. तर छान असा मसाला आपला बनणार आहे. तर त्यानंतर आता मी खोबरं भाजून घेत आहे कढईमध्ये आणि ज्या लाल मिरच्या होत्या त्यासुद्धा मी त्यात भाजून घेत आहे. तर जेव्हा कांदा भाजत होती तेव्हाच मी आलं लसूण हे सगळं ॲड करून घेतलेलं होतं कांद्यामध्येच आणि कांदा तेव्हा भाजल्यानंतर आता खोबरं आणि मिरचीसुद्धा थोडीशी तांबूस रंग होईपर्यंत भाजून घेतलेली आहे आणि सगळे मसाले इथे छान असे गार झालेली आहेत. तर मसाले गार झाल्यानंतर आपल्याला एक मिक्सर जारमध्ये फक्त जे धणे, खसखस, खोबरं, मिरची, तीळ आणि जे बडीशोप ओवा जिरे होते ते आपल्याला छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. इन शॉर्ट सुका मसाला, कांदा आणि आलं लसूण सोडलं तर इथे छान असा मी मसाला ग्राइंड करून घेतलेला आहे. तर हा मसाला आता आपल्याला कांद्यासोबत ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर मी दोन बॅचमध्ये इथे छान असा ग्राइंड करून घेणार आहे. तर या मसाला वाटण करताना आपल्याला एकही थेंब पाण्याचा घालायचा नाही आहे, जेणेकरून आपला मसाला खराब होणार नाही, व्यवस्थित असा महिनाभर आणि महिन्यापेक्षा जास्त दिवस टिकेल. त्यामुळे आपल्याला पाणी न घालता आपल्याला तेल टाकून, जर लागलं तर तेल टाकून छान असं ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर इथे माझा खूप छान असा फाईन पेस्ट झालेली आहे मसाल्याची. तर मसाल्याची पेस्ट झाल्यानंतर आता आपल्याला या मसाल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी कढई तापवायला ठेवलेली आहे आणि त्यात तीन ते चार चमचे छान असं तेल कडकडीत तापवून घेणार आहे. तर असं तेल छान तापलं की नाही ते चेक करून घेऊया आपण. मसाला थोडासा मी त्यात टाकलेला आहे आणि तेल छान असं तापलेलं आहे. तर सगळा मसाला मी आता आता त्यात ॲड करून घेत आहे आणि छान असा त्याला मी परतवून घेणार आहे. जर तुम्हाला मसाल्याला खूप छान असा हॉटेलसारखा मसाल्याच्या ग्रेव्हीचा कलर पाहिजे असेल तर तुम्ही रेड फूड कलरसुद्धा यूज करू शकतात, पण मला जे नॅचरल आहे तेच आवडतं, तर मग मी आता फूड कलर ॲड केलेला नाही आहे. जर तुम्हाला छान असं लुक पाहिजे असेल तर तुम्ही करू शकतात ॲड. आणि हा मसाला बिलीव मी खूप छान असा होतो, खूप छान अशी टेस्ट येते या मसाल्याला. तर हॉटेलमध्ये सुद्धा अशाच प्रकारे मसाला बनवतात. तर या मसाल्यात मी थोडंसं मीठ ॲड करून घेतलेलं आहे, जेवढं एक ते दोन चमचे जेवढं मीठ आपल्याला लागणार होतं तेवढं, जेणेकरून मसाला खराब होणार नाही, महिनाभर खूप छान असा टिकेल. तर हा मसाला तुम्ही बाहेरसुद्धा स्टोअर करू शकतात, काही खराब होत नाही. फक्त जी थंड जागा असेल तिथे तुम्हाला तो स्टोअर करायचा आहे. जर तुम्ही बघू शकतात मसाला भाजत असताना खूप छान असा मसाल्याला कलर आलेला आहे आणि त्याचा कन्सिस्टन्सीसुद्धा खूप छान अशी झालेली आहे. तर मसाला छान असा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे आणि बघा तुम्ही खूप छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तर अशाच पद्धतीने हॉटेलमध्ये सुद्धा इन्स्टंट ग्रेव्ही बनव बनवलेली असते आणि आणि त्यानुसारच ते आपल्याला ऑर्डर कंप्लीट करून देतात. जर पनीरची भाजी असेल, शेवभाजी असेल तर पनीर किंवा शेवभाजी मसाला त्यात ॲड करतात आणि आपली ऑर्डर ते कंप्लीट करून देतात. तर अशाच प्रकारे आपण सुद्धा हा मसाला वापरून जर आपल्याला पनीर, शेवभाजी किंवा चिकन, मटन, नॉनव्हेज कोणत्याही प्रकारची भाजी असेल तर त्या त्या प्रकारचा मसाला किंवा आपल्या साठवणीतला दोन मसाला या मसाल्यात जर ॲड केला तर आपली भाजी खूप छान अशी टेस्टी बनते. तर हा मसाला फक्त आपल्याला दोनच चमचे ॲड करायचं आहे आणि आपला खूप सारा वेळ वाचवून खूप छान अशा भाज्या बनवायच्या आहेत. तर इथे मी मसाला छान असा फ्राय केल्यानंतर गार करून घेत आहे आणि मसाला गार झाल्यानंतर आपल्याला एका छान असं कंटेनरमध्ये किंवा डब्यामध्ये त्याला स्टोअर करून घ्यायचं आहे. तर इथे मसाला गार होत आहे. तर हा मसाला खूप छान आहे, इन्स्टंट आहे, कोणतीही भाजी आपली लगेच बनते दहा मिनिटापेक्षा कमी वेळेत आणि छान अशी टेस्ट येते भाजीला. तर झटकीपट भाज्या बनतात, वेळ वाचतो. तर नक्की तुम्ही एकदा हा मसाला ट्राय करून बघा आणि तुमच्या भाज्या कशा होतात हे सुद्धा मला नक्की सांगा. तर या मसाल्यापासून खूप छान अशा रस्स्याच्या भाज्या मेनली छान होतात आणि डब्याच्या टिफिनच्या भाज्यासुद्धा मुलांना जर दोन चमचे मसाला ॲड करून टाकली तर खूप टेस्टी भाजी होते आणि मुलं.
तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण कांदा खोबरं सिक्रेट वाटणची रेसिपी आज बघितलेली आहे आणि खूप झटकीपट बनणार हे कांदा खोबरं सिक्रेट वाटण आहे. तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा आणि या कांदा खोबरं सिक्रेट वाटणमुळे तुमच्या बऱ्याचशा भाज्या ह्या झटकीपट अगदी दहा मिनिटापेक्षा कमी वेळेत बनणार आहेत. तर ओली भाजी असो, सुकी भाजी असो, रस्सा भाजी असो, कडधान्य असो, व्हेज असो, नॉनव्हेज असो, प्रत्येक प्रकारच्या भाज्या तुम्ही खूप मस्त पद्धतीने बनवू शकणार आहेत आणि तुमचा टाइमसुद्धा वाचणार आहे. तर अशा पद्धतीचं वाटण एकदा नक्कीच घरी बनवून बघा आणि खूप छान असं वाटण झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. तर हे एक महिन्याचं माझं आता हे काम झालेलं आहे. तर एक महिना मस्त आता मी एन्जॉय करणार आहे, बाकी सारे काम, बाकी जे दुसरे काम आहे त्यांना वेळ देणार आहे. तर अशा प्रकारे खूप छान असं वाटण झालेलं आहे आणि खूप छान टेस्टी भाज्या होतात.
तर नक्कीच एकदा हे वाटण ट्राय करून बघा आणि आपला व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवरचे सगळे नवीन अपडेट्स आणि नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला सुद्धा त्याची हेल्प होईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात तुम्ही तुमच्या मैत्रिणींसोबत आणि सगळ्या नातेवाईकांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून तुमचा आणि त्यांचा सुद्धा टाइम वाचेल आणि भाज्या सुद्धा टेस्टी खायला मिळतील सगळ्यांना. तर त्यामुळे नक्कीच आजचा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर तर भेटूया अशाच एका नवीन हेल्पफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.